नमस्कार, आपण पाहत आहात Republic Maharashtra न्यूजचे विशेष बातमीपत्र. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अहमदपूर येथे श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंती निमित्ताने ग्रामीण रुग्णालयात पाणपोई लोकार्पण तसेच रुग्णांना फळे वाटप. संपूर्ण भारत देशामध्ये बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरू संत श्री सेवालाल महाराज यांची 286वी जयंती सोहळा संपूर्ण देशात साजरा होत आहे. त्या अनुषंगाने आज ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे 17 फेब्रुवारी रोजी ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना पिण्यासाठी पाणपोई बसवून थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी हा लोकार्पण सोहळा उद्घाटक म्हणून अहमदपूर येथील डॉक्टर सुरजमल सिंहाते, डॉक्टर चिवडे तसेच एबीजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अभिजित भाऊ जाधव यांच्या उपस्थितीमध्ये पाणपोई बसवून पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. तसेच त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर सुरजमल सिंहाते, डॉक्टर चिवडे तसेच एबीजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री अभिजित भाऊ जाधव, पत्रकार राठोड रमेश, चंद्रकांत राठोड, वामन चव्हाण, गजानन राठोड तसेच एबीजी ग्रुपचे सर्व पदाधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. अशा पद्धतीने संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त जो स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केलेला आहे, त्या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.